पंचायत समितीवर हलगीनाथ आंदोलनाचा इशारा. लोणार खडकी व खडकी पाटोळे ग्रामपंचायत हद्दीतील अस्वच्छता निर्माण झाली असून काटेरी झाडे झुडपे जास्त उगवल्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आली आहे. याकडे सरपंच, ग्रामसेवक व सदस्य दुर्लक्ष करत आहेत. जनतेत नाराजगी असून पाण्याच्या आडाजवळ काटेरी झाडे इतकी उगवली आहेत की लोकांना पाण्याला जाता येत नाहीये. वारंवार सांगून सुद्धा ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे गावठाण झाडे झुडपे वाढल्यामुळे लोकांना सापाचे भय निर्माण झाले असून मोठमोठे घोणस साप फिरत असून भीतीचं वातावरण तयार झालं आहे. त्यावर तातडीने झाडे झुडपे काढावीत असा अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचे तालुका अध्यक्ष आबासो शिंदे व पत्रकार यांच्याकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी तातडीने ग्रामसेवक व सरपंच यांची भेट घेऊन यांना निवेदन दिले व तहसीलदार तसेच बी डी ओ पंचायत समिती यांना निवेदन दिले असून त्या निवेदनात असे म्हटले आहे की काटेरी झाड व पडीक घरे तसेच गावठाणमधील झाडे न काढल्यास एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीवर हलगीनाथ आंदोलन करण्यात येईल, याची दखल घ्यावी. हे निवेदन देताना पत्रकार आबासो शिंदे व सोसायटी संचालक हनुमंत खांडेकर, दत्तात्रय खांडेकर मुकादम, अंकुश खांडेकर मुकादम, सचिन खांडेकर युवा नेते व सुनील खांडेकर उपस्थित होते. Bureau report, Janadesh.